HM GHATMATHA NEWS.
ब्लुमिंग किड्स प्री प्रायमरी स्कूल पळशी या शाळेचे सर्वत्र कौतुक. वटवृक्ष फाउंडेशन संचलित ब्लुमिंग किड्स प्री प्रायमरी स्कूल पळशी यांच्या शाळेमध्ये विविध उपक्रम मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवले जातात. नाविन्यपूर्ण शिकवण्याच्या पद्धती, शिवाजी महाराजांचा इतिहास सोबत वेगवेगळ्या उपक्रमातून मुलांचा शब्दकोश वाढवला जातो. या ब्लुमिंग किड्स प्री प्रायमरी स्कूलचे संस्थेच्या संस्थापक सौ प्रतीक्षा पाटील या स्वतः वेळ देऊन मुलांमध्ये आश्चर्यकारक बदल घडवण्याचे काम करत आहेत. यावेळी विद्यार्थ्यांनी ओरलची बरीच प्रात्यक्षिक दिली. शाळेतील संपूर्ण स्टाफ हा D.Ed., B.Ed. पूर्ण आहे. त्या खूप चांगल्या पद्धतीने वटवृक्ष फुलवत आहेत. सध्या विद्यार्थ्यांची प्रवेशासाठी गर्दी होताना पाहायला मिळते आहे. शाळेची बस सेवा पण संपूर्ण भागात आहे. प्रत्येक वर्गात फक्त 30 प्रवेश घेतले जातात. त्यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अतिशय सुंदर बदल दिसत आहेत. ज्या ठिकाणी इंग्लिश मीडियममध्ये मुलांना मराठी येत नाही असे म्हणले जात असताना प्रतीक्षा मॅडमनी या गोष्टीचे चित्रच बदलून टाकले. अवघ्या 5-6 वर्षांची मुले अतिशय सुंदर पद्धतीने मराठी वाचन करत आहेत. हे सगळे पाहता भागामध्ये शाळेची जोरदार चर्चा होताना दिसत आहे.
नमस्कार मंडळी, तर आज आपण भेट देत आहोत ब्लुमिंग किड्स प्री प्रायमरी स्कूल आणि एक अकॅडमीला, जी पळशी जुन्या स्टँडच्या ऑपोजिटला आहे. आणि असा एक समज असतो, आम्ही थर्ड स्टँडर्डची एक अकॅडमी चालू केली आहे, तर आम्ही इंग्लिश स्कूलमध्ये प्रॉपरली वर्क करतो. त्याच्यामध्ये एक असा समज असतो की मुलांना मराठी येत नाही किंवा मराठी व्याकरण त्यांना बोलता येत नाही. तसंच आपण ह्यांचे डेमोज बघणार आहोत, ज्याच्यामध्ये हे मराठी व्याकरण जे आपण सहावी, सातवी, आठवीचं बघतो, ते व्याकरण सुद्धा मुलं व्यवस्थित बोलतात. त्यात इंग्लिश ग्रामरही बोलतात, मॅथ्सचेही वेगवेगळे सम सॉल्व्ह करतात. त्यात ते डेसिमलचे सम्स, बेसिकली डेसिमलचे जे सम्स असतात, म्हणजे आपण बोलतो की डॉट्सचे जे सम असतो, ते मुलांना सहावी सातवीच्या वयाचे जे सम्स असतात मोठे मोठे, ते सम सुद्धा हे तिसरीचे मुलं सॉल्व्ह करू शकतात. त्यासोबतही त्यांना हिंदीचं ग्रामरही फार व्यवस्थित बोलतात. जसं काही आजपर्यंत आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, ज्याच्यामध्ये मुलांना हिंदी ग्रामरवर पण एवढा फोकस नसतो, ज्याच्यामध्ये मुलांना हेही माहित नसतं शब्द काय असतात, शब्दातले भेद काय असतात. आपण एवढे मोठे झाल्यानंतर सुद्धा आपल्याला हिंदीमध्ये एवढे डिटेल्स माहित नसतात जे मुलांना माहित आहेत. आता आपण त्यांचे एक छोटे छोटे रेकॉर्डिंग बघूया.
शब्दाच्या जाती किती?
8. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयनाम, केवळ अव्यय.
नामाचे प्रकार.
नामनाम, विशेष नाम, भाववाचक नाम.
सामान्य नामाचं एक उदाहरण सांग.
ही शाळा आहे.
त्यातलं सामान्य नाम काय आहे?
शाळा.
सर्वनाम कशाला म्हणतात?
नामाऐवजी वापरलेल्या शब्दांना सर्वनाम असे म्हणतात.
सर्वनामाचे प्रकार.
सर्वनाम सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंध सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, सामान्यत्व आत्मवाचक सर्वनाम.
हा मुलगा आहे, हे कशाचं उदाहरण आहे?
दर्शक सर्वनाम.
तू कुठे जाणार आहेस?
प्रश्नार्थक सर्वनाम.
मी स्वतः येणार आहे.
आत्मवाचक सर्वनाम.
विशेषणाचे प्रकार.
गुण विशेषण, संख्या विशेषण, सर्वनाम विशेषण.
हा आंबा पिवळा आहे, हे कशाचं उदाहरण आहे?
गुण विशेषण.
माझ्याकडे 10 पेन आहेत.
संख्या विशेषण.
क्रियापद कशाला म्हणतात?
क्रियेचा बोध करून वाक्याचा अर्थ पूर्ण करणारे विकार शब्दाला क्रियापद असे म्हणतात.
क्रियापदाचे प्रकार.
सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद, संयुक्त क्रियापद.
तो लिहितो, कशाचं उदाहरण आहे?
सकर्मक.
तो चित्र काढतो.
सकर्मक.
क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार.
स्थलवाचक, कालवाचक, रीतिवाचक, परिणामवाचक, संख्या.
शब्दयोगी अव्यय कशाला म्हणायचं?
एक शब्द दुसऱ्या शब्दाला जोडून येतो आणि त्या शब्दाशी दुसऱ्या शब्दाचा संबंध दाखवत त्या शब्दयोगी अव्यय असे म्हणतात.
उभयान्वयी अव्ययाचे प्रकार.
समुच्चयबोधक, विकल्पबोधक, बोधक, परिणामबोधक.
केवल प्रयोगी अव्ययाचं उदाहरण सांगा.
बापरे, हा केवढा मोठा साप!
मुझे ये बताओ कि वर्ण के कितने भेद होते हैं?
वर्ण के दो भेद है, स्वर और व्यंजन.
अच्छा, मुझे ये बताओ, व्यंजन के कितने भेद हैं?
व्यंजन के चार भेद है, व्यंजन, संयुक्त व्यंजन, अतिरिक्त व्यंजन, आगत व्यंजन.
अच्छा, मुझे ये बताओ कि शब्द किसे कहते हैं?
वर्णों के समूह को शब्द कहते हैं. शब्दों को कई आधारों पर बांटा जाता है, जैसे कि व्युत्पत्ति, उत्पत्ति, प्रयोग और अर्थ.
अच्छा, मुझे ये बताओ कि उत्पत्ति के आधार पर शब्दों के व्युत्पत्ति के आधार पर शब्दों के कितने भेद हैं?
रूढ़ शब्द, यौगिक शब्द, योग रूढ़ शब्द.
अच्छा, मुझे ये बताओ कि उत्पत्ति के आधार पर शब्दों के कितने भेद हैं?
तत्सम शब्द, अर्धतत्सम शब्द, तद्भव शब्द, देशज शब्द, विदेशज शब्द.
अच्छा, मुझे ये बताओ कि प्रयोग के आधार पर शब्दों के कितने भेद हैं?
संज्ञा, सर्वनाम, विशेषण, क्रिया, क्रियाविशेषण, संबंधबोधक, समुच्चयबोधक, विस्मयादिबोधक.
अच्छा, अर्थ के आधार पर शब्दों के कितने भेद होते हैं?
सार्थक शब्द, निरर्थक शब्द.
अब मुझे ये बताओ कि अगर मैं तुम्हें बोलूंगी शक्कर, तो ये संयुक्त अक्षर है या द्वित्व व्यंजन है?
शक्कर.
संयुक्त अक्षर.
संयुक्त अक्षर. वेरी गुड. अब मुझे ये बताओ कि तत्सम शब्द किन्हें कहते हैं?
ऐसे शब्द जो संस्कृत से हिंदी में शामिल कर लिया गया हो, तत्सम शब्द
कहा जाता है.
व्हेरी धन्यवाद.
चला, मी आता तुम्हाला एक छोटासा इंग्लिशचा डेमो देतेय. आम्ही दिवाळीपासून ही थर्ड स्टँडर्डची अकॅडमी स्टार्ट केली आहे आणि ह्या मुलांना आमच्याकडे येऊन हार्डली 3 एक महिने झालेत आणि या 3 महिन्यामध्ये मुलांचं हिंदी, मराठी, इंग्लिश, EVS प्रत्येक सब्जेक्टमध्ये खूप छान प्रोग्रेस आहे, जो तुम्ही प्रत्येक डेमोमध्ये बघत आलेलाच आहात. तर मी आता तुम्हाला इंग्लिश ग्रामरचा एक छोटासा डेमो देतो. हे मुलं करेक्ट ग्रामरचा यूज करून व्यवस्थित मराठी वाक्य इंग्लिशमध्ये कन्वर्ट करतायत. सोनू डॉक्टर असेल.
Sonu will be doctor.
सोनूकडे pen आहे.
Sonu has pen.
आम्ही पुण्यामध्ये होतो.
We were in Pune.
Ram doctor होता.
Ram was doctor.
रामकडे पेन असेल.
Ram will have pen.
Ram पुण्यामध्ये होता.
Ram was in Pune.
Ram पुण्यामध्ये असेल.
Ram will be in Pune.
तर अशा पद्धतीने मुलं भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ ह्या तिन्ही वाक्यामध्ये इंग्लिशचं प्रॉपर ग्रामर वापरून व्यवस्थितपणे वाक्य करू शकतात. तर तुम्ही मराठीचे ज्या पद्धतीने पाहिलं, मराठी, हिंदी, इंग्लिश प्रत्येक विषयाचं खूप सुंदर पद्धतीने ग्रामर आम्ही करून घेतलेलं आहे. तर ज्या मुलांना थर्ड स्टँडर्डमध्ये इंटरेस्ट असेल, जी ही आता बॅच आमची फोर्थला जाणार आहे, तर तुम्ही आमच्या स्कूलमध्ये अकॅडमीसाठी ऍडमिशन घेऊ शकताय. आम्ही प्रॉपर मुलांच्या बेसिक ग्रामर्सपासून सगळ्या गोष्टींवरती खूप जास्त फोकस करतो.
जसं आपण बघितलं की इतर विषयांमध्येही मुलं एक्सपर्ट होत आहेत, तसं आपण बघूया की सामान्य ज्ञान मुलांना किती आहे, म्हणजे EVS मुलांमध्ये किती डेव्हलप झालेला आहे. मी थोडे प्रश्न विचारते, त्यांची उत्तरं मुलं देतील. The gas release by plants for animals to breathe in?
Oxygen.
Okay. Waste from our skin is removed in the form of? Sweat. Okay. The washing away of soil by rainwater is called as?
Soil erosion.
Okay. Preventing of soil from the loss of soil erosion is called as?
Soil conservation.
Okay. In the aerial, what is the aerial means of transport in hilly areas?
Cable car.
Car. Okay. Thank you. तर जसं की मंडळी, मी ह्याच्या आधीही सांगितलं होतं की मुलं डेसिमल्सचे गणित सोडवतात. जसं काय आता ह्या पलीकडे रियांश काटकर आहे, तो 3482ला 1000ने डिवाइड करणारे, पॉईंटमध्ये आन्सर देणार आहे. सेम इथे 4219.26ला 48ने मल्टिप्लाय करणार आहे पार्थ जाधव. तर आपण पाहूया ह्या मुलांना सॉल्व्ह करता येतंय का नाही.
Where will you give the point?
नमस्कार, आमच्या स्कूलमधील हा UKGचा क्लास आहे आणि बऱ्याच ठिकाणी असं बोललं जातं की इंग्लिश मिडियमच्या मुलांना मराठी वाचता येत नाही, पण आमची UKGची मुलं खूप छान मराठी वाचतात. त्याचंच आता एक उदाहरण तुम्हाला दाखवते मी. हां, UK आहे.
UKG, say loudly, okay?
Read this.
Very good. Now teacher, take us some English words.
हां, all of you read this.
Okay, now take some action words.
जसं आपण बघितलं की मुलं आता मराठी आणि इंग्लिश एकदम खडखडीत वाचतायत, तसंच आम्ही मुलांची शब्दकोश, म्हणजे आपण ज्याला बोलतो इंग्लिशमध्ये वोकॅबुलरी, हे ऍक्शन वर्ड्स ज्याला आपण बोलतो की त्यांचे ऍक्शन्स करून, म्हणजे मजा करत करत खेळायचं, मजा आणि खेळत खेळत त्यांनी अभ्यास करायचा, हे त्यांची ऍक्शन वर्ड्स आम्ही घेतो. हे रोज होतात. जवळजवळ 500 ते 600 शब्द मुलांच्या ह्याच्यामध्ये कव्हर झाले. त्याचा एक क्विक डेमो तुम्हाला दाखवते. Everybody listen to me, okay? Walk, sleep, bath, yawn. कशी देता जांभई तुम्ही? मम्मी मला. Okay, listen, talk, speak, स्पिन, गरा गरा फिरणे. Very good.
चला, आता तुम्ही इतक्या वेळ पाहिलं की स्कूलचं अकॅडमी कशा पद्धतीने चालतंय. तर मुलांचा अकॅडमिक प्रोग्रेस तुम्ही पाहिला, तर आम्ही फक्त याच्यावरतीच न थांबता इतिहासावरती पण तितकाच फोकस केलेला आहे. शिवाजी महाराजांच्या आधीच्या पिढीपासूनचा इतिहास मुलांना सांगायला सुरू केलेला आहे आणि मुलं तो खूप इंटरेस्टिंगली बघतायत, म्हणजे बघतायत, ऐकतायत. घरामध्ये जाऊन पण त्या मुलांना आता प्रश्न पडतायत की मग संभाजी महाराजांचं काय झालं, मग शिवाजी महाराजांचं काय झालं. तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांना उपजत होण्यासाठी शाळेमध्ये इतिहास हा विषय आम्ही सुरू केलाय आणि रोज प्रार्थनेला 15 मिनिटं मुलांना इतिहास सांगितला जातो आणि त्या इतिहासातून मुलांची खूप छान प्रगती झालेली आहे. मुलांना जर तुम्ही इतिहास विचारत गेला तर ते खूप सुंदर पद्धतीने उत्तर देतात. त्याचा एक छोटासा डेमो मी तुम्हाला देतेय.
मालोजी राजे भोसले निजामशाहीमध्ये त्यांचं लग्न झालं त्यांना दोन मुलं झाली.
सरदार होते. उमाबाईशी. शहाजी शरीफजी.
शहाजी राजे 15 वर्षांचे असताना त्यांचं लग्न मालोजी राजे भोसलेंनी कोणाशी लावून दिलं?
जिजाबाईशी.
जिजाबाई कुठल्या होत्या?
लखुजीराजे जाधव.
सिंदखेडचे लखुजी राजे जाधव यांची ती मुलगी होती. आणि त्यानंतर मालोजी राजे भोसलेंना कोणत्या लढाईवर जावं लागलं होतं?
इंदापूरच्या.
त्या लढाईमध्ये ते गॉडकडे गेले आणि त्यानंतर मग सरदार कोण झालं?
मेले. शहाजीराजे.
आणि ते जिजाबाईंना घेऊन कुठे राहायला गेले?
दौलताबादला.
त्यावेळेला निजामशहाशी लढाई करण्यासाठी कोण कोण एकत्र आलं?
दिल्लीचा मुघल बादशाह, विजापूरचा आदिलशाह.
त्यावेळेला मग मुघलांच्या बाजूने आले होते
लखुजीराजे जाधव
आणि निजामशहाच्या बाजूने होते शहाजी शरीफजी. दोघांमध्ये जोरदार लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये शरीफजी मारले गेले होते आणि त्यामुळे कोण एकटं पडलेलं होतं?
शहाजीराजे.
तर तुम्हाला आता मॅडमनी जो छोटासा डेमो दिलेला आहे, या पद्धतीने आमचे मुलं जवळपास आता संभाजी महाराजांपर्यंतचा इतिहास खूप व्यवस्थित पर्यंत सांगू शकतात. फक्त वेळेअभावी आम्ही तुम्हाला एक छोटासा डेमो दिलाय, पण तुम्ही जर त्यांना प्रश्न विचारत गेलात तर ते ऍटलिस्ट एक तास प्रश्नांची उत्तरं देऊ शकतील. इतक्या सुंदर पद्धतीने त्यांचा इतिहास तयार झालेला आहे. आणि इतिहासातली काही छोटी छोटी वाक्यांची पण आम्ही त्यांना गडांची वगैरे माहिती दिली आहे, त्याचाही तुम्हाला एक छोटासा डेमो देते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी भोरपळा डोंगरावर कोणता किल्ला बांधला? शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासन किती मन वजनाचे होते? स्वराज्यामध्ये एकूण किती किल्ले होते? मालोजी भोसले यांच्याकडे कोणत्या गावची पाटीलकी होती? छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली? शिवराई नाणे कोणत्या धातूचे होते? अष्टप्रधान मंडळामध्ये किती महान व्यक्ती होते? भारतात एकूण किती घटक राज्य आहेत? 28. संभाजी महाराज यांच्या मुलाचे नाव काय होते? कोणत्या किल्ल्याला चारही बाजूने घेरले असता महाराज तेथून निसटले? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कोणाच्या काळात केली? महाराज दारुगोळा कोणाकडून विकत घेत होते? महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या पंडिताने केला? महाराजांना दंड देण्यासाठी कुणाला पाठवले होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूचे कारण काय होते? संभाजी महाराजांचा मृत्यू केव्हा झाला? Thank you.
तर आता आम्ही ज्या स्कूलमध्ये ओरल्स कंडक्ट करतो, तर ओरल्समध्ये नॉर्मली सगळ्या भाज्या शिकवायच्या असतील तर भाज्या कलेक्ट करतो किंवा जर फळभाज्या शिकवायच्या असतील तर फळभाज्या कलेक्ट करतो. तर मॅक्सिमम गोष्टी त्यांना डेमो दाखवून मग त्या गोष्टीचं मराठी आणि इंग्लिश या दोन्ही गोष्टींची नावं सांगतो. आणि मग ह्या गोष्टींचे डेमो दिल्यामुळे होतंय काय की मुलांना ह्या गोष्टी सहज बाजारात दिसल्या, शेतात दिसल्या तर झटकन त्या गोष्टीवरती नाव काय आहे हे ते एका मिनिटामध्ये सांगू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी मुलांना पटकन रिकग्नाइज व्हाव्यात म्हणून आम्ही मुलांना प्रत्येक गोष्टीचे डेमोज देतो. तसंच आज आपण जे लिपी व्हेजिटेबल्स आहेत, म्हणजे आपल्या पालेभाज्या आहेत, तर त्या पालेभाज्यांचा डेमो बघूयात की आम्ही कशा पद्धतीने ओरल्स घेतोय.
लाल माठ. पर्सनल लीव्ज, भोळ्याची भाजी. करी लीव्ज, कढीपत्ता. स्प्रिंग ऑनियन, कांद्याची भाजी. कॅरट लीव्ज, गाजराची भाजी. मस्टर्ड ग्रीन, मोहरीची भाजी. स्पिनच, पालक. हाय कोरिअँडर, पात्रेची भाजी. बीन, पुदिना. ड्रमस्टिक लीव्ज, शेवग्याची भाजी. बीन लीव्ज, शेपू.
HM GHATMATHA NEWS.